हा मस्त दिसायला लागलो मी, चष्म्यानं तर लयच माहोल दिसायला लागलो। काय पाहत आहे त्या आरशात मगांपासून? ओ हो नारायण भाऊ, अरे चांगले दिसायला लागले ना, किती पाहता त्या आरशात? त्या आरसा फुटाले जोर करायला लागला राजे हो तुमचा थोबाड पाहून। हा मी सांगतो ना बा तुम्हाला, लय माहोल दिसायला लागले तुम्ही, आणि चष्म्यानं तर एकदम हिरो दिसायला लागले। आता तरी समोर पाहून गाडी चालवा राजे हो। हा टाकसान पाडून आणसान आपत राजे हो, मोडसान ना माझ्या पाय, फालतू घरी बसून राहा लागन मले। ए लेका रामलाल, हा गाडीवर बसला तर बसला का फुकटात नाही, हा वरतून भाषण ठोका लागला। हा तू उतर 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 बरं, तू खाली उतर, उतर लेका खाली माझ्या गाडीच्या। अरे मजाक केलती ना नारायण भाऊ, हा तुम्ही सिरियस घेता राजे हो लगेच्या लगे, मजा काही समजत नाही तुम्ही। तुम्ही आरशात पहा ना नारायण भाऊ, समोर काय आलं तुम्ही पाहतो ना, सांगतो ना मी तुम्हाला, तुम्ही आरशात पहा। हो, ते सांगूच नको म्हणजे तू रामलाल, आता तू पहिल्या गाडीच्या खाली उतर म्हणाल्या। अरे काय नारायण भाऊ, तुम्ही उल्लिशा उल्लिशा गोष्टीचा राग मानता राजू, हा एवढं नाराज व्हावं लागते का? मजाकीत बोललो ना मी। घ्या चालवा गाडी चालवा। तुले एकदा सांगितलं उतर तर उतर मुकाट्यानं। अरे नारायण भाऊ, मी मजाक केली रे, हे देवा माझ्या तोंड जळून जाव, माझी खाक होऊन जाव, रात्रीतून मरून जाऊ, मी कायलेच बोललो असं। ए रे का रामलाल, तुला उतर म्हणायला लागलो, तुला ऐकू येत नाही का रे? अरे नारायण भाऊ चालू ना राजा, चालू ना, आता काय मला पैदल नेतं का तू? अबे फायटार थुतरा केले का? अबे वावर आलं ना, काटावर गाडी लावायची आहे मले, वावरात नेऊ ढेकलात नाही गाडी आता चालवत. बहीण लगा चले उतर उतर करायला लागलो मान, उतर खाली. वावर आलं का? मला वाटलं याच आहे अजून. बरं बरं उतर उतर तुम्ही. गाडी लावतो नाही इथं साईडले. आणि तुले का किती वेळ उतर उतर करायला लागलो, तुझ्या का दिमागात फरक आहे का बरं रामलाल? का वावर आलं ते दिसत नाही का तुले? मला वाटलं रस्त्यानं हवा आपण समोर पाहिलंच कायले मी. हा समोर खायला पाहणार आहे तू, तू आरशात पाहत होता ना माझ्यासारखा. आले का रामलाल, लयच बेअक्कल दिसला पण तू मला आज. तरी मला पप्प्या म्हणे काल हे रामलाल काका मॅडसारखाच बोलते म्हणे कधी कधी, आज लक्षात आलं मला हायच तुम्ही यार. मला वाटलं तुम्ही आरशात पाहा लागले होते नारायण भाऊ, पुढं पा बा ॲक्सिडेंट गिक्सिडेंट व्हायचा म्हणून म्हणलं आरशात पाहू नका. असं घ्या आता गाडी चालू आहे का बंद आहे हे समजत नाही येले, आणि ॲक्सिडेंट होते म्हणा लागला मोठा. अबे गाडी बंद होती, उतराच होता आता आपल्याला, म्हणून मी आरशात पाहा लागलो. तू तू मला म्हणा लागला आरशात कमी पा, पुढं पा पुढं पा, पुढं काय पाहणार हवे? अबे गाडी उभी करायची होय नाही इथं, गाडी पूर्ण बंद होती ना. तुला उतर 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 करायला लागला तर तू आता उतराचा पत्ताच नाही, तू अगं म्हणजे वेगळ्या धुंदाडात होता वाटते तू.
आता चालतं का इथंच राहतो उभा? चाल ना, भेटून येऊ ना त्या जगण्याच्या त्याले. पेरण्या पारण्याचं विचारून घेऊ ना, कधी पेरून देते म्हणून. पाणी पडल्याबरोबर पहिला नंबर लागला पाहिजे आपला. चल चला चला नारायण भाऊ. अरे तर मी चालाच लागलो ना, तूच मागं मागं राहायला लागला ना, ये ना लवकर. अरे बा ये. घ्या आता, नाही तर नाही भल्ला मागं राहते. आता दुनिया भऱ्याचा पळत सुटला. अबे पडशील ना लेका त्या ढेकलात नाही, घेशील ना लेका तोंड फोडून. बायको ओळखायची नाही ना तुझी आली, कोण आलं म्हणून भोसगाव घरात मायावाल्या दिन हाकलून घराच्या बाहेर तुले.
तुम्ही इकडून आले पाटील काका, आता मग हे मागचं कोण होय? हे पाहू द्या बरं मला, कोण होय तुम्ही? ए, किती दचकलो रे बा मी. हे तर रामलाल काका होय. भोकण्या डोळ्याच्याले माणसं ऐकू येत नाही. पाटील बुवा आला म्हणे समोरून, इकडून आला ते. आलाच होतं लेका ते आपत लेकाचं भुरं.
एवढा खायले दचका लागते रे तुले? मी काय ते वावरातलं भोसगाव होय का? एवढं भेव लागा लागलं लेका तुले का भूत होय मी?
ए लेका रामलाल भुसगावण्या लेका भुताडा, मार धुंदाड्यासारखा पळत आलं लेकाचं. ए, भुसगावलं भुताडा म्हणते. लेका भुताड्या मार धुंदाळासारखा पळत आला लेका. हा ढेकला गिकला पल्ला फल्ला असता लेका, निकाल तोंड फोडून बसला असता. आणि तुला लेका किती आवाज दिला रे मी? थांब थांब म्हणलं लेका रामलाल, मार पळत सुटला तुले का भुसगावने. मासाही थांबला नाही तू. आता तू बाबू पैदल ये घराकडं, तुला नेतच नाही आता गाडीवर बसून, ये पैदल. भुसगावण्या भुताड्या.
तुम्हाला काय झालं रे एवढं हसाले? किती किती हसा लागले, दात दाखवा लागले मोठे.
ओ रामलाल काका, तुम्हीच म्हणे ना आता मी काय भुसगावण्या होय का भूत होय म्हणे, एवढा भिला म्हणे. पण लगेच रामलाल काका तुम्हाला नारायण काका भुसगावण्या भूत म्हणे, म्हणून हसायला लागला आम्हाला.
ए चैत्या चुप राय, मोठ्या माणसाची मजा उडवते लेकाचं. आणि रामलाल कसा काय आला रे तू रे माया वावरात? हा ए बाबू नारायण, कसं काय येणं केलं रे? हा
अरे पाटील काका, या पोरा इकडे आलो होतो ना मी. आता पेरणी पारणीचे दिवस लागा लागले तर लवकर नंबर लावलेला बरं या पोट्या इकडं, नाही तर बसा लागेल मग हिंडत पेरून दे पेरून दे करत दुसऱ्याचे धानत राहते भाडे, माहित नाही का तुम्हाला? म्हणून आलो होतो पोट्याच्या भेटीले की लवकर पेरून देता बा मायाला. पहिलं पाणी पडलं की बस लगेच दुसऱ्या दिवशी बस पेरून टाकतो मी.
असं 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 म्हणजे पेरणीसाठी ट्रॅक्टर सांगायला आला तू. हा मग रामलाल काय लय आणला रे बाबू? हा रामलालचं काय काम होतं? याच्या इथं तर वावरही नाही बहीण, काय त्यात पेरते लेकाचं हे?
पाटील बुवा, मी काय पेरणीसाठी ट्रॅक्टर सांगायला नाही आलो मी इथं. माहिती वावर कुठं आहे मी विचारायला आलो. तुम्ही जेवण घेऊन केलं का बुवा तुम्ही? मगाशी राजू माय कसं चल पिचल झालं जरा, कन्फ्युजन झालं जरासं, ते बायको बायको ते पप्पूची माई असं काहीतरी झालं ना ते, तर म्हणून बा जरासं तुम्हाला जेवण करायला चाल म्हणतच विसरून गेलो त्या ह्याच्यात. म्हणून आलो बा, मला बेकार वाटे घरी गेल्यावर उपाशी माणसाला पाठवलं बा, पाटील बा आपली मदत करते कधी पण, म्हणून चांगलं नाही वाटलं म्हणून आलो वावरात तुमच्या भेटीले. जेवण घेऊन केलं का बा?
नाही जेवण तर नाही केलं मी. आणला का डब्बा गिब्बा आणला का तो?
नाही, डबा गिबा तर नाही आणला. मला वाटलं जेवले असेल पप्पूच्या इथं, म्हणून डबा नाही आणला मी.
असं तुले या पप्पूच्या इथं जेवलेलं माहीत होतं ना मी, आणि तरी आला इथं लेका तोंड लाबड आले आणि आला तर आला, खाली हात आला आणि मोठ्या वरतून सांगायला लागला. मला वाटलं बा माणूस उपाशी गेला बा, पाटील बा आपली मदत करते म्हणून चला विचार आले, म्हणजे नुसता विचार आले आला लेका, खाऊ घालाचं नाव नाही लईन लेका तर चिंगूस लेका. वा रे वा रामलाल.
तसं तसं नाही आहे ते पाटील बुवा, तसं नाही, तुम्ही गलत समजा लागले.
हे बसले का चालला लेका, आता गलत समजा लागले म्हण लागला.
बिनफालतू आलो रे याला विचाराले, नुसता बेइज्जती करायला लागला मैवाली सगळ्या समोर. ढेबऱ्या वानाचं ढेबरं. ए चुप राय, काम ना धाम लेकाचं नुसतं लेकाचं डायला का झोडायला आलता का बे तू बिन लेका रामलाल? आला लागत होता एवढा पुईका आला होता तर डबा घेऊन यायला लागत होतं. चाललं लेकाचं खाली हात हात हालत विचार आले, नुसतं नुसतं विचारपूस करायला आला तू नाही रे. काम ना धाम लेकाचं डबल शीट आणलं लेका, मला किती भारी गेलं लेका. बिलकुल आता माझ्या गाडीवर बसत नाही. होय पैदल मुगाडन घराकडे आता. आता का माहिती थोबाड पाहा लागला. होय होय मागं मायाल्या काम ना धाम लेकाचं आलं इथं. होय बरं मागं, होय बरं तू आता तू तिकडं काय चालला? ए ए चैत्याले का मी तर तुला बोलायला आलो, तिकडं पोया लागलं लेकाचं. बोला ना बोला ना नारायण काका. हो ना, मी इथंच उभा हो. बाबा चैत्या, आता एक दोन दिवसात पाणी पडतेस. पाणी पडलं पहिलं पहिले आपल्या वावरातलं पेरून द्यायचं, समजलं? अरे काही हरकत नाही ना नारायण काका, ट्रॅक्टर आणल्याबरोबर पहिले उद्घाटन तुमच्याच वावरात झालं होतं ना, मग पेरणी तुमच्याच वावरापासून सुरुवात होती पहिल्यांदा. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. हो नारायण काका, पहिले तुमचं वाला पेरून देतो आम्ही. बरं बरं ठीक आहे, येतो मग मी. हा काम आहे मला, वावरात दोन बैलाला चारा पाणी करावं लागते. मी आणलं पहिले तुला भेटून घ्या, मग जातो वावरात. बरं येतो मी. हा हकला मग ट्रॅक्टर, तुम्ही करा तुमचे कामं. येतो मग. हा पाटील काका येतो.
हा ये रे बाबू ये नारायण ये.
तू ये मग पैदल रामलाल, जातो मी समोर आता गाडी ना. ये मग तू पैदल. ओ ओ नारायण भाऊ अशी करू नका ओ, पैदल पैदल लय पाय दुखते माय, येऊ द्या. ओ नारायण भाऊ, ओ थांबा ओ. हा बिलकुल माझ्या गाडीवर तर बसू देत नाही बाबू, तू पैदल जाय काही कर म्हणलो का सांगू, पण माझ्या गाडीवर मी बसू देत नाही तुला रामलाल. अरे नारायण भाऊ तुम्ही पण 1 लिटर दूध देतो ना बा तुम्हाला, 1 लिटर दूध हा फुकटात देतो ना, पैसे घेत नाही बा, येऊ द्या बा गाडीवर. काय खरं देशील ना पण 1 लिटर दूध, पैसे घ्यायचे ना रे, आता सांग लागलो. हो ना नारायण भाऊ खरं देतो ना बा 1 लिटर दूध, पण एक जाऊ दे 1.5 लिटर देतो, पण मला गाडीवर बसून न्या बा, लय पाय दुखते मला. चाल चाल मग, चाल मग घरी गेल्याबरोबर देतो. हा 1.5 लिटर दूध आता सांग लागलो बा. हा हो ना घरी गेल्याबरोबर देतो मी.
<laughs> बरं आहे बा, नारायण काकाचं तर जमलं, 1.5 लिटर दूध भेटायला लागलं फुकटात नाही. <laughs> मग काय तर.
बरं ए ए चैत्या, ए जगन्या, हे आपल्या झाडाचे आंबे कोण चोरले माहीत आहे का पोट्टे तुम्हाला? कोणी दिसलं का तुम्हाला आंब्याखाली आंबे तोडताना?
नाही बा, आम्हाला नाही दिसलं कोणी. आम्हाला कुठं माहित राजे हो, आम्ही मगापासून रोटाटर मार लागलो ना इकडून. ए जगन्या चल हकल हकल बरं लवकर, आपल्याला बरेच काम आहे राजा, दुसऱ्याच्या वावरात जावं लागते अजून. घे घे लवकर, एकाच वावरात टाइमपास करतो का?
हा पुष्प्या, मी काय म्हणतो, मी थांबतो इथं, तू बैलगाडी तिथं लावून या झाडाखाली, बैल बांध आणि चारा पाणी करून देतो. हा मी बसतो इथं, दारू पितो एखादी घोट, बसतो मस्त इथं झाडाखाली. हा ये मग तू. तुला दुसरे कोणते काम आहे का नाही रे का? नुसतं का दारू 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 शिवाय काही दिसते की नाही का तुला? हा गोविंद्या का बेवड्याला का इथंच घोसायला का ढेकला नाही तुले? याच्यानंतर का दारूचं नाव घेशील माझ्यासमोर, तुला भल्ला कुताडतो बाबू गोविंद्या. दारूचं नाव घेतलं का रे म्या? अरे मा तोंडातून निघालो असून तसं तसं म्हणजे मनातच नव्हतं, मी दारू पितच नसतो, सोडली ना म्या. अरे आज सकाळीपासून दारू सोडली म्हणलं म्या. मी म्हणलं सावली जाऊन बसतो म्हणलं, कडाक्याची ऊन लागत आहे रे पुष्प्या, म्हणून झोपतो म्हणलं मी, झोपतो मग मी. हा माहीत झालं का तुझे नाटकं? जाय झोप. कायलेच येते का लेखाचं काम ना धाम लेखाचं माझ्यासोबत. हजार वेळा सांगितलं येऊ नको माझ्यासोबत, लट्ट दारू पिते लेखाचं, इथं उन्हाच्या तडाख्यात जर ऊन लागली मेलं गेलं ना बहीण आणि ते लेखाचं मायावर आपत मग. चाल बा मी सावलीत जाऊन झोपतो मस्त. अरे बाबा काय ऊन लागा लागली रे, पाणी नाही पडा लागलं वरतून. हा 10-11 तारखेपासून पाणी सुरू होते म्हणे, अजून पाणी याचा पत्ता नाही. चाल बा, लय गरमी करा लागली, मस्त कपडे काढून झोपतो मी. कपडे काढून झोपतो नाही मग तरी ऊन लागत नाही तुला कपडे काढून झोपल्या नाही रे? आणि लेका काय बोलते तू, जाता का नाही रे इथून लेका गोविंद्या? आता टेम्पो टाकले का उरात नाही इथून. लय झालं का डेअरिंग टाकते रे याची बावडी आहे म्हणून. माई बावडी वाढू दे असा चेंतो ना, याच्याच वावरात याच्या ढेकलात लेका घसवतो चांगलं. हे श्रीवल्ली आली नाही लेकाची वावरात आज. अरे बाबा लवकर डबा घेऊन ये म्हणा लागन तिले, फोन लावा लागन, अजून बी बियाणे आणा लागते लवकर, पाण्या पावसाचे दिवस आहे. चल बा बैलाला चारा पाणी टाकतो पहिले. दे बैल दे दे.
अरे बा लई भूक लागली, आवडे बोमला लागले पोटा. सल्लू भैया बी जाऊन बसला गावाले. अरे कुठं जेव्हा आता लई भूक लागली, त्याला फोन लावून विचारतो कधी येते म्हणून.
हॅलो, टकल्याचा फोन होय. क्या रे टकल्या, काय को कॉल किया बे तूने?
मला टकल्या म्हणते लेकाचं. तू रे लेका शेटवेट लावलो मार ते कोंबडी कट करायला लागला वर आणि दुसऱ्याला अगो बोलते लेका तू पाहिजे स्वतः लेका दिमाग खराब करते. टकल्या इकला करत नाही हा सल्लू भैया, माणूस की समजावून सांगायला लागलो मी तुले.
ए लगा पप्प्या, काय के लिए कॉल किया था बोल ना पहिले, काय को फालतू की बात कर रहा बे तू बे?
कोण मी फालतू की बाता करू रहा, मैं फालतू की बाता करू रहा. तू पहिले पहिले ते हिंदी बोलणं बंद कर, मला आधीच तर हिंदी येत नाही, मराठीत बोल तू. दिमाग खराब करते तरी पाहिलं तरी. एवढा दिवस झाला गावले जाऊन बसला का आपला मित्र इथं एकटा राहायचे, तुला समजत नाही का आपल्या मित्राला सोडून कसं काय जाऊ म्हणून गाव हिंडाले?
आपला मित्र इथं उपाशी आहे बा आणि तू गाव हिंडा लागला तिकडं. हा, गेले दोस्ताना म्हणते का जीव देतो म्हणे दोस्तीत जीव. लगा गाव हिंडा लागलं नाही तर मित्र मरा लागला इथं उपाशी आणि ते जीव देतो म्हणे, कधी देते तर.
हाँ, क्यों खाना नहीं खाया क्या तूने पप्पू?
नाही दस भरी कहाणी आहे राजा सल्लू भैया. पोट भरून जेवायला करून गेलती माझ्या स्वयंपाक, पण ते राजा पाटील बुवा नाही का आपला ते पाटील काका, त्याला भूक लागली होती राजा, म्हणून मदत केली मी त्याची, घरी बोलावलं राजा त्याला जेवाले. दोघांसाठी दोन ताट वाढले, मी लागलो तर अर्धीच पोळी घेतली रे. सहा पोळ्या त्याला दिल्या, माझ्या हिच्यातली अर्धी त्याला दिली, म्हणजे 7.5 6.5 पोळ्या दिल्या मी त्याला. माझी भाजी दिली पुरी, एवढी दोन घासाची भाजी ठेवली होती मी फक्त, तेही खाऊन घेतलेली का त्यानं, म्हणजे उपाशीच ठेवलं. <laughs> आता लई भूक लागली रे. ते पैसे देतात, आता पैसे नाही घेतले मी, आता बाबाचे पैसे पण नाही, काय खाऊ म्हणून तुला फोन लावला. ये ना राजा लवकर, लई भूक लागली.
<laughs> क्या यार पप्पू, इतनी सी बात के लिए रो रहा तू, इतनी सी बात के लिए? चल हाँ, खाना खिलाता तेरे को.
पण तू तर गावला गेला ना सल्लू भैया. हा, तू कसं येतं का मग तू आता लवकर? पण तुला तर 2 घंटे लागतील राजा आले, लई दूर गेला ना तू.
अरे दोस्त के लिए तो जान हाजिर है, तो 2 घंटे क्या चीज है, 2 सेकंड में तेरे सामने हाजिर हो गया है देख.
हा, कुठं आहे रे सल्लू भैया? खरोखर इथं आहे का तू कुठं?
ए पप्पू, उधर क्या देख रहा है, इधर देखना.
कुठं कुठं आहे काय कुठं तू सल्लू भैया? मला दिसा लागला ना.
इकडं काय आहे, इकडं पाय तुझ्या साईडले.
सल्लू भैया, तू आला माझ्यासाठी, तू माझा खरा मित्र सल्लू भैया. मित्र असा होता तुझ्यासारखा, नाही तर नसलाच पाहिजे मित्र. ये सल्लू भैया आला, झिंकडकडे झिंकडकडे.
बस क्या पप्पू, तेरे लिए तो जान हाजिर है, सात समुद्र पार करके मैं तेरे लिए आ सकता हूँ. तुला तर माहित आहे, काही झालं तरी जमते, पण ही दोस्ती तुटायची नाही पप्पू.
हो सल्लू भैया, ही दोस्ती तुटायची नाही.
चल फिर खाना खिलाता, चल ढाबे पे जाएंगे, दोनों खाना खाएंगे पेट भर के, मैंने भी कुछ नहीं खाया, चल.
चल मग सल्लू भैया.